लोकयात्रा भयम लज्जा दाक्षिण्यम त्यागशीलता पंच यत्र न विद्यन्ते न कुर्यात् तत्र संगतिम. 10. 2. आचार्य चाणक्य सांगतात की ज्या जागी कामधंदा नाही मिळणार, लोकांमध्ये भय, लज्जा, उदारता आणि दान करण्याची वृत्ती नसेल, अशा 5 स्थळांना मनुष्याने आपल्या निवासासाठी निवडू नये. या 5 वस्तूंना विस्ताराने सांगताना म्हणतात की जेथे खालील 5 नाहीत त्या जागेशी, स्थानाशी कोणताही संबंध ठेवू नये. जेथे रोजगाराचे साधन किंवा उपजीविकेसाठी व्यापाराची परिस्थिती नाही, जेथे लोकांमध्ये लोकलाज अथवा कोणत्याही प्रकाराची भीती नाही, ज्या स्थानी परोपकारी लोक नाहीत व ज्यांच्यामध्ये त्यागाची भावना नसेल, जेथे लोक समाज व कायद्याला भीत नाहीत, जेथील लोकांना दान करणे माहीत नाही, अशा स्थानावर मनुष्याचा सन्मान होत नाही व तेथे राहणेही कठीण असते. त्यासाठी मनुष्याने आपल्या निवासासाठी सर्व प्रकारची साधने असलेले आणि व्यावहारिक स्थान निवडावे, म्हणजे तो चांगल्या वातावरणात आपल्या कुटुंबासह सुरक्षित व सुखाने राहू शकतो. कारण तेथील लोक ईश्वर, लोक, परलोक यात आस्था ठेवतात. तेथे सामाजिक आदराची भावना असते, अमंगल काम करण्याचे भय, संकोच, लज्जा असते, लोकांत त्यागभावना असेल आणि ते लोक स्वार्थासाठी कायद्याचं उल्लंघन करीत नाहीत. उलट पक्षी दुसऱ्यांच्या